मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीन घाई पाहायला मिळते. नुकताच रेश्मा शिंदेचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. तर येत्या काही दिवसात अभिनेता शाल्व किंजवडेकर आणि श्रेया डफलापुलकर यासोबत किरण गायकवाड, वैष्णवी कल्याणकर अशा जोड्या लग्नबंधनात अडकणार आहेत. अशातच आणखी एक अभिनेत्रीच्या घरी लगीन घाईला सुरुवात झाली आहे. ही अभिनेत्री म्हणजे Hemal Ingle. तर मराठीसह हिंदी सिनेविश्वात लोकप्रिय असलेली Hemal Ingle लवकरच तिच्या एका नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. तर हेमलच्या घरी आता लगीन घाईला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीचं केळवण नुकतंच पार पडलं. याची खास झलक तिने सोशल मीडियावर शेअर केली होती. हेमलने ऑगस्ट महिन्यात इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत आपल्या साखरपुड्याची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली होती. त्यानंतर अभिनेत्री लवकरच आता विवाहबंधनात अडकणार आहे. नुकताच तिच्या केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. कोल्हापुरात अभिनेत्रीचं केळवण पार पडलं आहे. याचे खास फोटो तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. केळवणाला दणक्यात सुरुवात असं कॅप्शन देत अभिनेत्रीने हे खास क्षण चाहत्यांबरोबर शेअर केले आहेत. दरम्यान हेमलने आता केळवणाचे फोटो शेअर केल्यानंतर तिच्या चाहत्यांना अभिनेत्री लग्नबंधनात कधी अडकणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र अभिनेत्रीने अद्यापही तिच्या लग्नाची तारीख जाहीर केली नाही. त्यामुळे अनेक जण तिच्या लग्नाची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. दरम्यान हेमलच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने मराठी, हिंदीसह तेलुगू चित्रपटामध्येही काम केलं आहे. दोन हजार अठरा साली आलेल्या हुशरू या तेलुगू चित्रपटात तिने डेब्यू केला होता. यानंतर अशी ही आशिकी, रूपनगर के छिछोरे, उडान, नवरा माझा नवसाचा भाग दोन या चित्रपटामध्ये तिने महत्त्वाची भूमिका साकारली आहे. आता लवकरच ती तिच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.